तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे, एक्कावन्न, छत्तीसशे एक्कावन्न, सदतीसशे एक्कावन्न, अडतीसशे एक्कावन्न, एकोणचाळीसशे, पुरे चार हजार, चार हजार अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्केचाळीसशे, एक्केचाळीसशे, एक्केचाळीसशे अकरा, एक्केचाळीसशे एकवीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुरे बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे अकरा, बेचाळीसशे एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, त्रेचाळीसशे, त्रेचाळीसशे रुपये सी एस, दोन हजार रुपये, एकवीसशे, बावीसशे रुपये, तेवीसशे, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे, सव्वीसशे एक्कावन्न, सत्तावीसशे, सत्तावीसशे अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एक्कावन्न, अठ्ठावीसशे अकरा रुपये, एकवीस, एकतीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एकोणतीसशे, एकोणतीसशे अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एक्कावन्न, एकसष्ट, तीन हजार रुपये, तीन हजार अकरा रुपये सुभाष शेठ रुपये, तेराशे रुपये, तेराशे अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, चौदाशे रुपये, चौदाशे अकरा, चौदाशे एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, पंधराशे, पंधराशे अकरा, पंधराशे एकवीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सोळाशे, सोळाशे अकरा, सोळाशे एकवीस, एक्कावन्न, एकसष्ट, सतराशे, सतराशे अकरा रुपये, सतराशे एकवीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, पुरे अठराशे रुपये, अठराशे अकरा, एकवीस, एकतीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एकोणीसशे, एकोणीसशे अकरा, एकोणीसशे एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एक्कावन्न, एकसष्ट, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये सुभाषे, सहाशे एकवीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सातशे रुपये, सातशे अकरा, सातशे एकवीस, एकतीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, आठशे रुपये, आठशे दहा रुपये, आठशे वीस रुपये, आठशे तीस रुपये, आठशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पुरे नऊशे रुपये, नऊशे रुपये.